नमस्कार, माझे नाव सागर उज्ज्वल डवरे. मी राहणार वाशिम. माझं सेंटर जे आहे ते जुनी नगर परिषद वाशिम येथे आहे. मी ॲबॅकस सेंटर स्टार्ट करून आज 2 वर्ष झालेले आहे. माझ्याकडे स्टुडंट जे आहेत ते 50+ स्टुडंट्स आहेत आणि ऑनलाईनचे सुद्धा 10+ स्टुडंट्स आहेत.
ओके. G-Champ सोबत जोडण्याचा विचार जो आहे सर, तो तुमच्या मनामध्ये कुठून आला की G-Champ सोबतच आपण जोडलं पाहिजे?
मॅम, मी अगोदर जे आहे G-Champच्या अगोदरही मी बऱ्याचशा फ्रँचायझी ज्या आहेत त्यांचे रिव्ह्यूज वगैरे घेतले, परंतु G-Champ जे आहे त्याच्यात ते म्हणजे त्यांचा सिलेबस, G-Champचा सिलेबस किंवा आणि त्यांचे अजून ॲड्स वगैरे पण पाहिल्या तर त्यामध्ये मला G-Champ better वाटलं
हा हा हो. अच्छा, G-Champ सोबत जोडल्यानंतर लाईफ मध्ये काय चेंजेस आले सर?
आहे. मॅम, G-Champ बरोबर जोडल्याच्या नंतर बरेचसे बदल, असे खूप चांगले बदल घडलेले आहेत. जसं की एक सांगायचं झालं तर शिक्षण क्षेत्रामध्ये जे आहे विद्यार्थ्यांना जो एक म्हणजे त्यांच्या ब्रेनला जो वाव मिळायला पाहिजे तो G-Champ through मिळाला.
मिळाला. आणि
म्हणजे काहीतरी वेगळं करायचं म्हणून ते एक म्हणजे विद्यार्थ्यांना जे सिंगल हँडनी म्हणजे एका हाताने लिहित होते, तर तिथे G-Champ through आम्हाला एक अशी ट्रेनिंग देण्यात आली की दोन्ही हाताने तुम्ही लिहू शकता आणि तुमच्या दोन्ही ब्रेनला तुम्ही डेव्हलप करू शकता.
आणि लिहितात शकतात, डेव्हलप शकतात. त्यानंतर जसं की एक उत्कृष्ट टीचर म्हणून पण तुम्हाला हा
हां, G-Champ तर्फे best teacher award, consistent effort award, त्यानंतर बेस्ट स्टार्टअप अवॉर्ड, असे बरेचसे अवॉर्ड जे आहेत ते G-Champने दिलेले आहेत.
ते तुम्ही आतापर्यंत अचीव्ह केले.
हा, आतापर्यंत अचीव केलेले आहेत.
ओके, ठीक आहे. आतापर्यंत तुम्ही किती कॉम्पिटिशन मध्ये विद्यार्थ्यांना बसवलं G-Champच्या?
मॅम, आतापर्यंतच्या ज्या सर्व कॉम्पिटिशन झालेले आहेत त्या प्रत्येक कॉम्पिटिशनला मी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलेलं आहे. परंतु विद्यार्थी संख्या जी आहे ती थोडी कमी असल्यामुळे म्हणजे कॉम्पिटिशनला पार्टिसिपेट करण्याकरता थोडी मुलं बाहेर येण्याकरता घाबरतात.
घाबर.
तर ऑनलाईन कॉम्पिटिशन ऑर्गनाईज केल्यामुळे माझे ते जे स्टुडंट्सचं जे आहे ते पण पार्टिसिपेट करण्याकरता तेही मुलं प्रोत्साहित होत आहेत.
आणि G-Champने आताच एक 2 ते 3 महिन्यापूर्वी ऍप लॉन्च केले सर, स्टुडंट ऍप आणि फ्रँचायझी ऍप.
हो,
तर त्याचं तुम्हाला कसं मदत होते तुमच्या मुलांना पण आणि तुम्हाला स्वतःला पण?
ॲपचं जर सांगायचं झालं तर अटेंडन्स जे आहे ते आता ॲपमध्येच राहून झाले, म्हणजे ते लिहिण्याचं काम थोडं कमी झालेलं आहे आणि विद्यार्थ्यांचे जे एक्झाम आहेत त्या एक्झाम घेणंही थोडं सोपं झालेलं आहे.
कमी सोपं. ओके, ठीक आहे सर. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला आमच्या शुभेच्छा राहील.
Thank you ma'am.